नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कवठेसार, तालुका शिरोळ येथे बाहुबली, तालुका हातकणंगले येथील बालविकास मंदिर व प्राथमिक विद्या मंदिर बाहुबली शाळेचे परमपूज्य 108 श्री समंतभद्र महाराज यांच्या 132व्या जयंतीनिमित्त समाज प्रबोधनात्मक दिंडी कवटेसार येथे उत्साहात काढण्यात आली. या दिंडीचे उद्घाटन कवटेसार गावचे सरपंच पोपट भोकरे, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष माने, ग्रामपंचायत उपसरपंच सचिन सुतार व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या समाज प्रबोधन दिंडीची सुरुवात दादा नाना भोकरे या हायस्कूलपासून करण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून ही दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये सर्व महापुरुषांची वेशभूषा परिधान करून बालचमू दिंडीमध्ये सहभागी झाले होते. झांजपथक, लेझिम या गजराने परिसर दणदणून गेला होता. ही दिंडी बसस्थानक परिसरामध्ये आल्यानंतर मोबाईलचा दुष्परिणाम, पारंपरिक खेळ यापासून मुले दुरावत आहेत या आदी विषयावर पथनाट्य सादरीकरण करण्यात आले. मोबाईलचा मुलांवर होणारा दुष्परिणाम यावर आधारित पथनाट्य या दिंडीचे खास आकर्षण ठरले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पाटील, सूत्रसंचालन दीपाली चावरे, आभार पूनम लांडे यांनी मानले. यावेळी शाळेचे संचालक, कवठेसार ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आप्पासाहेब तेरदाळे, माणिकचंद भोकरे, दीपक भोकरे, रमेश मगदूम, बाळासो तेरदाळे, सुरेश पाटील, बाळासो फरांडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कवटेसारचे पालक संदीप गाडवे, दीपक भोकरे, राहुल नर्देकर, प्रवीण पाटील, भैया मगदूम, पिंटू चौगले, सतीश नांद्रेकर, ऋषभ मगदूम, आशिष भोकरे, अभि भोकरे आदींनी नेटके नियोजन केले होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.